नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका कंपनीच्या मॅनेजमेंटची कॉमेंट्री बघणार आहे. तर मित्रांनो, मॅनेजमेंटची कॉमेंट्रीवरून आपल्याला हे समजते की मित्रांनो, ही कंपनी फ्युचरमध्ये कशा पद्धतीने काम करणार आहे. आणि मित्रांनो, जेव्हा पण क्वार्टरली रिझल्ट येत असतो, त्यानुसार आपल्याला समजत असते की मित्रांनो, जे कंपनीचे मॅनेजमेंट बोलत आहे ते असेच हवेमध्ये गोष्ट करत आहे की काही रिअल बोलत आहे. तर मित्रांनो, मॅनेजमेंटची कॉमेंट्री एक लाँग टर्म इन्व्हेस्टर्ससाठी महत्त्वाची गोष्ट असते. तर चला, कोणती आहे ही कंपनी आणि मॅनेजमेंटने काय कॉमेंट्री दिली आहे, चला बघूया. तर मित्रांनो, आज ज्या आपण कंपनीबद्दल बोलणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे PG Electroplast limited. तर या कंपनीचा करंट शेअर प्राईज आहे 991 रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये 310.91%चे जबरदस्त रिटर्न बनवून दिले आहे. आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे 28,000 करोड रुपयापेक्षाही जास्तीचा. तर मित्रांनो, PG Electroplast aims to double revenue in 3 years, keeping margins steady. तर चला, या कंपनीच्या मॅनेजमेंटची कॉमेंट्रीला आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, PG Electroplast, a comprehensive provider of electronic manufacturing services, is targeting a compound annual growth rate of 35 to 40% over the next 3 to 4 years, with plans to double its revenue while maintaining margins at 7.5 to 8%. म्हणजे PG Electroplast पुढील 3 ते 4 वर्षामध्ये 35 ते 40%च्या कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेटचा टार्गेट ठेवत आहे आणि मित्रांनो, 7.5% ते 8%वर मार्जिन मेंटेन ठेवून कंपनीचा रेव्हेन्यू डबल करण्याचा प्लान आहे. And the company will also consider revising its 2024-25 revenue guidance upward from the current target of ₹4,250 crore, with the third quarter tracking well so far, said Managing Director Vikas Gupta. तर मित्रांनो, PG Electroplast ही कंपनी तिच्या financial year 2024-25 revenue गायडन्समध्ये 4,250 कोटी रुपयांच्या सध्याच्या उद्दिष्टापेक्षा तिसऱ्या क्वार्टरमध्ये आतापर्यंतच्या चांगल्या ट्रॅकिंगसह सुधारणा करण्याचा विचार करेल, असे PG Electroplast लिमिटेडच्या MD म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर विकास गुप्ता यांनी सांगितले. चला, आता पुढे काय आहे ते पण बघून घेऊ. तर मित्रांनो, a key driver of this growth is the recently announced partnership with Whirlpool manufacturing washing machines, which currently contribute around 20% of PG Electroplast revenue, and we are expanding our washing machine capacity to 2.4 million units annually, and Whirlpool is currently working exclusively with us in this space, Gupta said. आणि मित्रांनो, वॉशिंग मशीन निर्मितीसाठी व्हिलपूलसोबत रिसेंटली अनाऊन्स केलेली पार्टनरशिप ही या ग्रोथचे की ड्रायव्हर आहे, जी करंटली PG इलेक्ट्रोप्लास्टच्या रेव्हेन्यूमध्ये जवळपास 20% कंट्रीब्यूट देते. म्हणजे मित्रांनो, जर PG Electroplast लिमिटेडचा रेव्हेन्यू 100 रुपये असेल, तर करंटली 20 रुपयाचा रेव्हेन्यू वॉशिंग मशीन मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसमधून होत आहे. आणि आम्ही आमच्या वॉशिंग मशीनची कॅपॅसिटी ॲन्युअली 2.4 million युनिट्सपर्यंत वाढवत आहोत आणि व्हिलपूल करंटली या स्पेसमध्ये आमच्यासोबत खास काम करत आहे, असे गुप्ता म्हणाले. तर चला, पुढे बघूया. आणि मित्रांनो, PG इलेक्ट्रोप्लास्टने व्हिलपूलच्या ब्रँडेड सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन्सच्या सिलेक्ट मॉड्यूल्सच्या कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरसाठी डेफिनेटिव्ह ॲग्रीमेंट साईन केला. आणि मित्रांनो, 2024-25मध्ये कंपनीला वॉशिंग मशीन्स कॅटेगिरीतून 450 ते 500 कोटी रुपयांचा रेव्हेन्यू अपेक्षित आहे. आणि मित्रांनो, PG Electroplast two व्हीलरसाठी इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि बॅटरी पॅक्स तयार करण्यास देखील सुरुवात करेल, ज्याचे उत्पादन एप्रिल जून 2025च्या क्वार्टरच्या शेवटी सुरू होण्याची अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, ऑपरेशनच्या 2 वर्षात इलेक्ट्रिक व्हेकल बाईक सेगमेंटमधून 500 ते 600 कोटी रुपयांचा रेव्हेन्यू करण्याचा उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.